आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
वाटेगावच्या त्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय होणार नाही, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसट यांचे वक्तव्य. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभारण्यासाठी बापू तलाव जवळील जागेची दोन दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून मोजणी करण्यात आली. त्या जागेची आज सांगली जिल्हा दौऱ्यावर आलेले शिवसेनेचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसट यांनी बापू तलावावर जाऊन पाहणी केली. या दरम्यान येथील शेतकऱ्यांनी मोजणी झालेली जागा ही पेरीव असून तलावासाठी जमिनी आमच्या वारसांनी दिली आहे. त्यामुळे आमच्या विहिरी व कूपनलिका मुजवून स्मारक न बांधता तलावाच्या सभोवताली असणाऱ्या सर्व गटातील जमिनीची मोजणी करण्याची विनंती केली. यावरून कोणत्याही शेतकऱ्याचे नुकसान होणार नाही. सर्व शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच स्मारकाचे काम सुरू करणार असल्याचे सांगत जिल्हाधिकारी यांना फेर मोजणी करण्याच्या सूचना मंत्री संजय शिरसट यांनी दिल्या. यावेळी खासदार धैर्यशील माने, शिराळा विधानसभा आमदार सत्यजित देशमुख, भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, शिवसेना जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार, जिल्हाधिकारी प्रांत अधिकारी अर्जुन श्रीनिवास, तहसीलदार संजय पाटील सह तालुका अध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रथम मंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अण्णाभाऊ यांच्या घराला भेट दिली. तेथे अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे व त्यांचे कुटुंब व कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला.
आपल्या गावचं दैवत दैव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा गावात एक हायस्कूलपाशी आपला एक पुतळा झालेला आहे, दुसरा प- शिल्पसृष्टी झालेली आहे. आणि अण्णा शासनाच्या ह्याच्यात आहे की अण्णाभाऊ साठे यांचा दुसरा एक मोठा पुतळा, गार्डन वगैरे हे व्हावं सगळं. अगदी वाटेगावच्या दृष्टीनं हे अभिमानाची गोष्ट आहे. त्याबद्दल मी ज्या ह्या सरकारचं सकट अभिनंदन करतो, त्यांनी ते हे केलं. पण हे करत असताना आज आम्ही एकाहत्तर साली जहा बापू तलावा झाला की शेतीला पाणी, प्यायला पाणी, जनावरांनी पाणी, ह्याच्यासाठी आपण आ, पाण्यासाठी आपण हे दिले, पाणी पुरवठ्यासाठी जमिनी दिल्या. आज त्या जमिनी आज आम्ही त्याच्या पुढले सर्व शेतकरी आम्ही त्या जमिनी पुढं राहिलेल्या थोड्या काय असतील नाही तर आमच्या त्या आम्ही कसतोया. आणि आज अचानक मागल्या दोन थांबे मागल्या दोन दिवसात अचानक आम्हाला नोटीस नाही काय नाही, आम्ही शेतकरी आम्हाला नोटीस नाही काय नाही, संध्याकाळची दहा वाजता आम्हाला नोटीस मिळाली, राहिलेली सकाळी वाटली तर. आणि इथं दहा वाजता तातडीनं मोजणी कलेक्टरची आहे म्हणून मोजणी अधिकारी संपावास त्यांचा संप आहे.
मोजण्या काय वाटणच्या मोजण्या त्या करता आल्या नाहीत. आणि हे तातडीनं मोजणी ती करायला आले तिथं. इथं आले आम्ही काय विचारलं, काय कशाची मोजणी आहे. आमचा ह्यो दहाशे नव्याण्णव गट आणि दहाशे साठ नंबर गट हे दोन गटाच्याच तिने मोजण्या चालू केल्या. कारण पूर्ण गट जवळजवळ वीस ते पंचवीस गट आहे ती सभोवताली. पण हा गटाची तिने मोजणी केली, कशाची मोजणी आहे काय आहे, आम्हाला काहीही काडीची किंमत शेतकरी असून आम्हाला दिली नाही. आज आम्ही जवळ वीस वीस तीस तीस वर्ष झाले आमच्या विहिरी काढले ते आम्ही पाणी करतोय, आमची शेती आम्ही ह्याच्यावर आमची उपजीविका जगतोय आम्ही. आमच्या भागाला काही इरिगेशन नाही, काही नाही. आणि आज पाण्यासाठी ही जमिनी दिलेली असताना आज इथं बांधकाम होणं बांधकाम होणं मग आज शासनाचा न- काय धोरण आहे, पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवा पाणी जिरवा. मग आज हे पाण्यासाठी दिलेल्या हा हे तलावा जरी आणि हे वीस फूट जर रुंदी झाला आणि मोठा झाला तर तो पाणी साठपा झाला तर ज्या भागाला स्कीम आहे, कोरडवाहू शेती आहे, वाटेगावची असू नाही तर आसपास बांबूड लोक असू दे, इथं शेतीला पाणी पुरवठा होईल का नाही? आज शेतकरी हा जगला पाहिजे.
आता मूळ मुद्दा तुम्ही मंत्री महोदयांशी चर्चा केली, त्यांचं काय उत्तर आलं?
मंत्री महोदयांची चर्चा केल्यानंतर मंत्री महोदयांना आम्हाला समाधानकारक उत्तर दिलं की पूर्ण क्षेत्राची मोजणी झाल्याशिवाय आम्ही ह्या हे जे काही करत नाही.
म्हणजे आता एका गटावर त्यांनी दोन गटावर मोजणी आणलेली आहे. त्यामुळे ते आम्हाला अन्याय वाटतं.
झालाय अन्याय, झालाय अन्याय तो झालेलाच आहे.
झालाय.
आज एका गटा आणि हे आता बाकी पूर्ण सगळं माहिती आहे. आज दोन महिने नाही सहा महिने झालं पैसे भरून मोजणीला तलेवाच्या केली त्या, ती मोजणी आज तागायत होत नाही. आणि ही तातडीची मोजणी संपासून तातडीची मोजणी एका दिवसात रात्री दहा वाजता नोटीस मिळून सगळं ते सकाळना केली तर आम्हाला कुठल्याही अधिकाऱ्यांना आणि कुठल्याही तुमच्या समाज कल्याणचं असो नाहीतर हे आमचे हे पांड पाटबंधाऱ्याचे अधिकारी असताना हिने कुणीही मामाने त्याची काही माहिती पूर्ण दिलेली नाही.
पाटबंधारे
ह्याच्यासाठी आमचं आंदोलन राहणार आहे. आमच्या हा एका गटावर आमच्या विहिरी वगैरे आमचं क्षेत्र पूर्ण आहे. ह्याच्यात जर अन्य दांडगाव जर शासन ह्याच्यात काय करायला लागलं तर आम्ही महिला मुला बाळासकट आमच्या हे विहिरी काढलेल्या आहेत, ह्याच्यात आम्हाला गाडा मुजवा, आम्हाला मग हे करून टाका आणि तुम्हाला काय करायचं आहे ते मग काय करा.
शिवाय
आमचा अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाला पूर्ण विरोध नाही. आमचं मत काय आहे, पूर्ण तुम्ही क्षेत्र मोजा, कुठं काही होतंय.
बसतंय का बघा?
आणि हे मूळ मोजण्यापेक्षा हे पाण्यासाठी दिलेलं क्षेत्र आहे आमच्या.
पाण्यासाठी आहे.
आमच्या आजोबा दिले कशासाठी?
बाजूला बघा तुम्ही.
पाण्याचा पाझर तलावा. हा पाझर तलाव झाला मागल्या पावटी मानसिंग भाऊनी याच्यावर नऊ साडेनऊ कोटी रुपये मंजूर करून तो साठवण तलाव म्हणून त्याचं हे केलं. आणि आज त्या शेतकऱ्यांच्यासाठी मग आम्ही आज आमची उपजीविका करायची कशी? जर हे जर आमचं जायला लागलं तर आम्हाला जगण्याचाच अर्थ काही नाही. आमचं कोरडवाहू शेती, त्यामुळं आम्हाला त्या जमिनीत घाला ह्याच्यात आणि त्याला आम्हाला संपवा सगळे. आणि आमचं कुटुंब हे आम्ही आणि जर नाही झालं तर आम्ही रॉकेल पीठ ओतून आत्महत्या करणार.
जमिनी घेता.